राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालयात सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक व सामाजिक न्याय विभागाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय धाराशिव येथे दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी मगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, मराठवाडा प्रदेश कार्याध्यक्ष नितीन गायकवाड, मराठवाडा प्रदेश उपाध्यक्ष विवेकानंद साळवे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अतुल जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक उत्साहात संपन्न झाला. प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे यांचा सत्कार सामाजिक न्याय विभाग जिल्हा धाराशिव यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष अतुल जगताप यांनी केला. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष माननीय महेंद्रकाका धुरगुडे साहेब हे दिवसरात्र कष्ट करून पक्ष संघटना बळकट करण्याचे काम करीत असून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबर पक्ष झालेला आहे, असं जिल्हाध्यक्ष अतुल जगताप म्हणाले.